लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.
तर मित्रांनो, आपल्या बिऱ्हाड या वेबसिरीजच्या सेटवरती आता आपण दिवाळी साजरी करत आहोत. सॉरी, आपल्या बिऱ्हाड वेबसिरीजच्या सेटवरती आता आपण धुलीवंदन आणि रंगपंचमी साजरी करत आहोत.
देवा श्री गणेश.
ए शितले, होळीचं गाणं म्हण.
वेगळंच असतं. बरं ती जाऊ द्या मित्रांनो. तर आमच्या आयुष्यामध्ये काय घडतंय, काय घडणार आहे आणि काय घडत राहणार आहे, तर हे आपलं पाहण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी आणि एक अनोख्या प्रेमाची यात्रा करण्यासाठी मित्रांनो आपल्या रेड डायमंड मोशन पिक्चर या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुम्हाला सगळ्यांचं इंट्रोडक्शन म्हणजे माहिती देण्याआधी एक सांगतो. आता आमच्या मित्रांच्यात आहे ना थोडं प्रेमाची नाती फुलतायत आणि त्या नात्यांमध्ये काटा लय वळवळ करतोय. तर या एपिसोडमध्ये तुम्हाला समजेल की त्या काट्याचा आम्ही कसा काटा काढला. तर हा एपिसोड पाहायला विसरू नका.
एपिसोड मध्ये छान अशा गमती जमती पण होत्या, तर नक्की पहा.
आणि अशीच धमाल मस्ती पाहण्यासाठी पाहत राहा बिऱ्हाड.
आणि चॅनलला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.
आपल्या या चॅनलला तुम्ही असाच सपोर्ट केला आहे, असाच पुढे सपोर्ट करत राहा. धन्यवाद.
सर्वांना हॅपी होली.
गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
भांड्या, त्याला बाजार तर नाही आणला. तात्या जर घरी नसलं ना तर आपण वहिनीकडून पैसे घेऊ.
हा, हा, चल लवकर चला, नाही तर तुमचा तात्या लय येडा आहे बाबा.
लगेच बाजार घेऊन येऊ. लय बेकार तात्या आहे बाबा. इथं वहिनी खायला घालतो. वहिनी
आणलं का बाजार? ठेवा बर घरात. आली मी आवरून एवढं. कुठे आहे बाजार?
ते तात्याकडनं पैसे न्यायचं विसरलं मगाशी.
आता
आता काय ना, तुम्ही पैसे द्या.
कुठनं पैसे देऊ? माझ्याकडे आहेत का पैसे?
अहो द्या ना, थोडंफार काय असलं तर लगेच माळव घेऊन या तुम्ही.
काय आता एवढ्या उशिराने कोण द्यायचंय तुम्ही?
अहो लय मोठा बाजार भरलाय, काय मिळतंय?
कोण नाही देत एवढ्या उशिराने. सगळं राहिलेलं खालचं घेऊन येता का?
त्याला काय होतंय तेव्हा?
बस आता तुम्ही आणि तुमचा भाऊ बोंबलत. बाजार नाही आता आठवडाभर असंच राहा तुम्ही.
मी आवड तुझे शेरडां खाली ओढलं नाही काय नाही, ती हे करत बसली हो. हा यांचं काय? हा काय झालं?
काय नाही.
आले का बाजारावर?
कायचा बाजार सांगा आता तुमच्या भावाला.
तात्या सकाळी पैसे घ्यायचेच विसरलो तुमच्याकडे.
मग
आता कशाचा बाजार मिळतोय तेव्हा, मग बिगर पैशाच मिळतोय. ते माळवं घेतलं आणि मग लक्षात आलं की आपलं पैसेच घरी विसरलोय म्हणून.
तुमची एवढी बी अवकात नाही ना, झक मारता हिंडता गावात, तुम्हाला तेवढा बाजार कोण देत नाही का?
तात्या आमची कशाच्या ओळखीला का, आम्ही गेलतो पैसे फक्त पैसे घ्यायचं विसरलो, नाहीतर माळवं बिळवं सगळं घेतलं होतं.
असलं कसल्या दुधीत बाजारला गेला होता रे? मागून आवाज देतोय तरी तुला पैशाचं ज्ञान नाही. हा
ऐकूच नाही आलं तात्या मला, नाहीतर मग नेलं असतं पैसे.
तरी पैसे इसरायचं नेमकं. हा
हो. हा कशाला हाणताय?
हा तात्या आणतो बाजार आणतो, पण एवढ्या जोरात आणतात होय तेव्हा.
इकडे इकडे ना.
नको हानी.
नको मागाशी हाणलंय लय जोरात लागलंय मला लय.
नाही हानीत इकडे, नाही हानीत.
अहो, कशाला एवढी त्याच्या पायी हाणताय?
ये
बांड्या तुझा पुढं, तू घरचा नाही, तू बाहेरचा माणूस आहे तुला.
कशाचा बाहेरचा हाणतो त्यो
अरे मी घरातल्या म्हणून मला हाणते, तू नाही हाणणार तुझा.
नाही.
फुसफुस करू नका इकडे. मला सांग, रोज त्याच्याबरोबर हिंडत असतो बाजारला, तुला त्याला पैसे नाही देता आले का नाही तर?
मी म्हणत होतो पैसे घे, हे हे बघा हो का, म्हणलं नाही तुझे नको खर्चू, आम्ही आणतो घरून माघारी पैसे.
कर नाही पैसे तुझं, हा? आमदार बिमदार झाला काय?
अरे ह्यो कधी म्हणला मला पैसे धर म्हणून?
हे खोटं बोलतो का? ही बघ 100 रुपये तर म्हणलं की तुला पैसे धर म्हणून आहेत माझ्याकडं.
आला का मला इथं मार खावा लागला का घरी येऊन?
म्हणत होतो की तुला घे पैसे.
अरे का तू ते तिथं तुला ते म्हणलं ते ओळख आहे का काय ते थोडंसं तुला नाही म्हणलो ते तुझं काय वशाला बिशाला आहे का काय ते थोडंसं डिस्काउंट बिस्काउंट मिळतं तेवढं म्हणलं.
बस करा, एकमेकाच्या कानात थोकायचं. हा रोज एकमेकाबरोबर हिंडता, 4 रुपयाची मदत नाही करता येत एकमेकाला. हा ह्याच्याबरोबर हिंडतो ना, धर पैसा.
तुझं नाही तुला नाही काय करणार, आमचा तात्यात असलं नाही ते मला सांगतो फक्त.
हा काय रे,
<laughs>
होय घरला तू इकडे रे, तू इकडे. रुपयाची मदत करीत नाही त्याच्या मागे हिंडतो. हा
अरे त्यो त्यो तर म्हणला होता की माझ्याकडे नाही पैसे, मी त्याला 20 रुपये.
हाय ना सदा ना कदा गाडीवर आहेत ना तुझ्या ते. हा किती कसल्या गाईत गेला होता नेमका तू? आवाज देतो मी वाडूलचा, तसा पळत गेला पुढं बाजारला, कवा जात नाही. ती गेली असती आतापर्यंत बाजार नसता आणला का?
अरे त्यो
हा
हा म्हणलं तुम्हाला कवर काम सांगायचं, तुम्ही कितीतरी काम करता सारखं, मग म्हणलं मग जावा आपण मदत करू
अभ्यास कर गप, पंचायती नको करू बाकीच्या. हा
करतो.
ठीक आहे, आणि आता एक बाजार घेऊन जा की मा तोंडा काय बघतो
चालू की तात.
हेंद्र ते साकानं.
बातम्याला.
पप्पा ते जाऊ द्या बरं टीव्हीचं.
बोल.
मला तुम्ही हे सांगा, मला ना एक वावर हवं आहे वेगळं.
बर.
आपल्या शेतातलं.
कशाला?
मला ना त्याच्यात फुलांची आणि फळांची झाडं लावायची आहेत.
हो, मला वाटलं तुला हिस्सा मागते का काय?
<laughs> नाही हो.
आता सध्या रान आपलं शेत मोकळं नाही. आता ही द्राक्षे गेली की थोडी वर्दळ कमी होईल लोकांची. मग पलीकडच्या बाजूला जे आपलं गव्हाचं रान आहे ते गहू काढल्या की तुला ते देतो.
चालेल.
आणि गुड्डूला सांगतो तोपर्यंत सगळं लवकरात लवकर तुला करायला. काय करणार आहे तिथं?
फुलांची आणि फळांची झाडं लावायची आहेत, अशी सुंदरशी अशी बाग लावायची आहे.
चालते.
काही एक्सपेरिमेंट्स आहेत ते पण करून बघायचे आहेत.
नवीन नवीन प्रयोग काय करणार असेल कर कर, चांगली गोष्ट आहे.
हो.
आता तुझं सगळं मनासारखं होईल.
हो.
तू जेवण केलं का?
नाही, करेन थोड्या वेळाने.
मग मला थोडंसं काम आहे, मी जरा जाऊन येतो. आपण दोघं सगळे जेवू.
हो हो चालेल.
गाडी तर काय पुसली का नाही गाड्यांनी काय माहिती. आप्पाने बी लय लाड करून ठेवलाय गाड्यांचा. गडी माझ्या ताब्यात दिलं का नाही मग मी कसं सरळ करतोय बघा. पण काय मलाच वेळ नसतो.
अगं ते ही आता बाग येईल साहेब येत्याल 15 दिवसात, ती द्राक्ष जाईल, जरा लक्ष बिक्ष द्यायचं राहणार जरा थोडं.
गडी कशाला काय डोक्या बसा ठेवल्यात आप्पा?
आपण मालक आहे, आपण लक्ष द्यायचं.
मालक काय राव, ही गाडी तरी पुसली का राव? मला गावात जायचं होतं, असली गाडी घेऊन गेल्यावर काय म्हणतील लोक? हा पोरांच्यात किंमत आहे मला राव.
काय आता
असली गाडी तुम्ही राव लय गाड्यांचा लाड केलाय. माझ्याकडे जर गडी तुम्ही द्या बघा, एका दिवसात गडी कशी सरळ करतो.
मग तू रानात लक्ष घाल की म्हणजे पण नंतर तुला गडी.
नाही नाही, मला मीटिंग आहे गावात, जातो मी आता. ही गाडी बी नाही नेत मी, जातो आता दुसरी घेऊन.
साहेबराव, आता ह्यो माल तयार झाला आहे.
हा
एक 10-15 दिवसामध्ये कंपनीचे लोक येतील आणि माल जाईल. जरा सगळं लक्ष द्या व्यवस्थित.
हो, मग 15 दिवसांनी जाणार आहे का?
आता एक सगळं हां, 15 दिवसात जाईल माल. कंपनीचे लोक येतील, माल जाईल. मग
एवढं पाणी बसेल ना मग त्याला?
एक पाणी बसेल की, एक पाणी बसेल, जाईल माल. मग आता हे लक्ष तुम्ही द्या सगळं. आमचा पोरगा काय कामाचा नाही, तो काय रानात येत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. पण आता ही लोक
अहो मालक, तुम्ही त्याची काहीच काळजी नका करू. किती बी येऊ द्या, मी उभा राहून तोडून घेतो त्यांच्याकडून.
हां तेच लक्ष द्या तुम्ही व्यवस्थित करा काम. आम्ही तुमच्या जीवावरच हे सगळे ही शेती आता एवढा मोठा पसार पडला आहे. हे काय आमचं पोरगा काय बघत नाही काय नाही. आता पोरगी आली, शाळा शिकून आले तर ती बघून बघून पोरगी आत किती बघणार आहे. तुम्हीच करायचं हे सगळं, तुमचं समजूनच करायचे.
आता आम्ही तरी कुठं काय वाकडं तिकडं पाऊल टाकलंय का?
नाही नाही, तुम्ही
आमचं नाना तुमच्याकडे होतं, त्याच्यानंतर आम्ही इथं. आता तुमच्यानंतर गुडूदादा जरी आलं तरी आम्ही बी आहेच ना तिथं, आम्ही कुठं जाणार इथं? हां, तुम्ही त्याच्याबद्दल काळजीच करू नका काही.
तुम्ही इकडं तिकडं जाता कामाला, परत आमच्याकडे येता, दुसरं काय?
नाही नाही, कुठंच नाही जात, फक्त अन्नाच्या भरण्याला आणि त्यालाच जातो, दुसरं कोणाकडे जात नाही अजिबात.
मग आमचं तेवढं करा व्यवस्थित, दुसरं काय नाही. आमचं तुमच्याकडे लक्ष आहे, तुमचं आमच्याकडे राहू द्या. तुम्ही तुमच्या जीवावर शेती आहे, आम्ही तुम्हाला शब्द टाकला आहे, तेवढं तुम्ही करा.
नक्की नक्की, काहीच काळजी नका करू आहो तुम्ही.
ए ए आरामखोर, हा इथं बसलाय बरं. पैसे दे तू म्हटला 20 रुपये घेतलेलं, 2 दिवस झालं हुडकतोय तुला ना, आता इथं बसला येऊन.
अहो गुड्डू दादा, 20 रुपयासाठी काय एवढं बोलताय?
20 रुपयासाठी म्हणजे 20 रुपये काय बारीक वाटतात होय तुला? हा अरे 20 रुपये आता माझं आर्थिक बजेट कॉल मारतंय सगळं. 200 कोटीचा निधी आणणार आहे गावात मी. आणि तू काय करायचं माहिती आहे का, नुसतं 20 नाही, 2 दिवस तांगावलंय का नाही मला, त्याचं 10 रुपये व्याज द्यावं लागेल, 30 रुपये द्यायचं तो.
अहो गुड्डू दादा, ह्या 2 तोळ्याच्या अंगठ्या, ही 5 तोळ्याची चेन, एवढं मोठा माणूस तुम्ही आणि 20 रुपये मागताय व्हय मला?
हां, 20 रुपये नाही, 30 रुपये द्यायचं. काय
अहो गुड्डू दादा, ते येईल द्यायला, पण थांबा की, अहो ऐकून घ्या की, तुम्ही ते 200 कोटीचं काहीतरी काय म्हणत होता?
येईल म्हणजे गायब लगाच होतोय गावातनं. हा 200 कोटीचं नाही, भावी नेतृत्व आहे मी गावचं, 200 कोटी निधी आणलाय गावात.
आणि मग तेच ना, मग 20 रुपये कशाला मला मागताय? द्या कसं.
अरे त्या 20 रुपयाने तर बजेट कॉल मारतोय म्हणून सांगतोय तर.
बरं, तुमचं 200 कोटीचं बजेट आहे ना, माझ्या काही काय आयडिया आहे,
काय आयडिया?
पण त्यासाठी तुम्ही हा म्हणा आधी.
अरे आयडिया तर सांग की.
गुड्डू दादा, गावासाठी काहीतरी करायचं म्हणताय ना, मग त्यापेक्षा महिलांसाठी काहीतरी करा ना.
हां
म्हणजे कसं होईल, गावातलं पुरुष तर महिलांचंच ऐकतात,
हो 100%,
मग पुरुष, महिला आणि तरुण वर्ग तर आहेच की, सगळ्यांची मतं तुमच्या खिशात.
त्यात काय वाद आहे का?
आणि ते 200 कोटीचा निधी म्हणताय ना, अहो 100 कोटी गावासाठी आणि 100 कोटी तुमच्या खिशात.
ए काय आयडिया काय रामभाऊ, आयडिया सांग गाड्या पटकीनं.
थांबा, चला चाल चालत चालत सांगतो.
पुढं चल चल.
गुड्डू दादा नीट ऐका, मी काय म्हणतो, अहो महिला बचत गट आहे का नाही, त्याच्यात आपण गुंतवणूक करू.
हम्म हम्म
आता इतके गावात बरेच बचत गट आहेत, तर त्या महिलांसाठी काहीतरी करू.
हम्म
म्हणजे कसं, महिला खुश, आपणही खुश.
महिला घराघरात महिला सगळ्यांचं चालतंय महिलांचंच.
हां, म्हणजे कसं, महिलांचा आपला स्वभाव तर माहिती आहे, मग आपण सगळ्या घराघरात पोहोचल ना, आणि मग मत आणि 100 कोटी.
ते तू म्हणतोय त्यात पॉईंट आहे, पण लागा मला एक कळा नाही, मला हाय करा कोण बचत गटाचं कोण?
हम्म. हम्म. हा आहे, एक मॅडम आहे.
कुठं?
आहे, चला दाखव.
आपल्या गावातच?
हो, चल.
चल.
कसं ठेवलंय हे सगळं पोरांनी.
हाक मार.
काकू घरात आहेत ना?
कोण आहे? कोण आहे राम्या? का रे? ये बस.
अहो ते गुड्डू दादाला आणलं होतं भेटायला.
कोण गुड्डू दादा?
अहो गुड्डू दादा माहित नाही बाई, ते प्रगतशील बागायतदार आप्पा त्यांचे चिरंजीव आहे ते.
होय का?
हा
नाही, ह्यांना कधी बघितलं नाही मी. आपण आल्यात संबंध, पण आता हे पहिल्यांदाच आलाय हा घरी.
तुझं काय
हा, ते घरी नसतात ना
हम्म हम्म.
कुठं राहस तू?
म्हणजे.
गाव वळखतंय मला वरती जाऊ दे मॅडम.
हा, बोला.
तुमचा बचत गट लय मोठा आहे असं ऐकलं मी.
हो, आहे की.
हा, तर काय करायचं माहिती आहे का, तुमच्या बचत गटात आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे,
हम्म. बर.
तर काय करावं लागेल?
किती इन्व्हेस्टमेंट करू शकाल तुम्ही?
काय तुम्ही म्हणताल ते. हो रामड्या, लक्ष कुठं आहे तुझं?
हं?
इथं बघ.
हा हाय हाय, बोला.
हा, काय तुम्ही म्हणताल ते.
बरं, माझ्या आहेत आता एक 10-12 लेडीजचा बचत गट आहे.
होय, म्हणजे महिला लागतील काय अजून?
हा, लागतील की.
रामड्या, तेवढं महिलांचं नियोजन लाव.
हा
किती लागतील महिला?
आता हो का, तुम्ही इन्व्हेस्टमेंट किती करणार आहे ह्याच्यात, त्याच्यावर अवलंबून आहे सगळं.
काय लाख लाख, 1.5 लाख, 2 लाख.
बरं, प्रत्येकीला समजा 30-30, 40-40 हजार रुपये द्यायचं म्हटलं तर त्यासाठी किती लेडीज लागणार आहेत, ह्याचं नियोजन करावं लागेल आपल्याला पहिल्यांदा.
ते तुम्ही सांगा की लेडीज ही. होय, हा, मी पैसे आणि लेडीज तुम्हालाच दिलं म्हणजे बस.
लेडीज पण आहेत का तुमच्याकडं आणखीन?
अहो लय
आता आम्ही गोळा करणार ना.
बरं, ठीक आहे. बघते मी माझ्या लेडीजला पण बोलून घेते. उद्याच्याला मीटिंग लावते त्यांची. मग या तुम्ही दोघं जण तिथं.
बरं मॅडम, तिथं मीटिंगमध्ये गुड्डू दादा हे म्हण नका, आपल्याला तिथं इम्प्रेशन पाडावं लागेल.
बोला.
तर तिथं मला सर म्हणा आल्यावर काय, तर संध्याकाळपर्यंत मॅडमला यादी आणि तुझ्याकडे पैसे देतो.
बरं बरं बरं.
किती, 2 लाख देऊ का 1.5 लाख देऊ?
बघू ना आता, म्हणजे कसं आता आपल्याला त्यांच्या म्हणजे बचत गटामध्ये ना काहीतरी लेडीजला काहीतरी उत्पादनासाठी काहीतरी करून द्यावं लागेल. समजा मिरची कांडचं यंत्र आणावं लागेल किंवा पापडचं यंत्र आणावं लागेल. काहीतरी असं काहीतरी त्यांना उत्पादन कर.
म्हणजे घरगुती उद्योग आपला असतात ते.
हा, उद्योग करून दिला ना तर म्हणजे कसं त्यांना पण चार पैसे यायला सुरुवात होईल ना.
हो, खरं आहे की.
आणि जे तुम्ही पैसे गुंतवणार आहे ते पण तुम्हाला मिळाले पाहिजेत ना परत ना.
हो बरोबर.
मग त्यासाठी आता त्याचा अभ्यास करते मी आधी आणि थोड्या वेळाने मिटिंग घेते लेडीजची. त्याच्यात कोण कोण होतंय तयार ते पण बघितलं पाहिजे मला. आणि मग तुम्हाला थोड्या वेळातच सांगते काय करायचं ते.
चालेल चालेल मग.
हं.
आणि त्याचा रिटर्न हे काय असतील ती तू बोलून घे व्यवस्थित. हा हां, मग येऊ का आम्ही?
हो, चालेल.
हां, येतो डायरेक्ट येतो मग.
चालेल, काय चहा पाणी घ्यायचं आहे का?
नाही नाही, काय नाही, कशाला चहा पाणी, चल. तुला भेटलंय का नाही का बा काय, चल लवकर.
बघते आता लेडीजचं नियोजन करते. आपण आज इथं सगळ्यांना मी गोळा केलंय बरं का. काय करायचंय आपल्याला, एक आपला बचत गट आहे ना, हा आता जो चालू आहे ना, ते अजून आपल्याला पुढं कसा चालू न्यायचा, आणखीन ह्याच्यात आपण कसे पैसे हे करायचे, अजून त्याच्यात इन्व्हेस्टमेंट कशी करायची, आणि आपल्याला काय काय वस्तू बघा भेटतात बचत गटाच्या, त्या बी वस्तू कशा कशा आणायच्या, ते आपल्याला सगळे गुड्डू दादा म्हणून आहेत बघा, ते येणार आहेत आपल्या भेटीला आणि ते पैसे पण लावणार आहेत ह्याच्यात, आपल्याला पैसे पण देणार आहेत. बघा मग कसं काय करायचं ते आता येतीलच बघा ते थोड्या वेळाने. या या, नमस्ते.
नमस्ते.
हे आपल्या आप्पांचे गुड्डू दादा आहेत. हे आहेत ना आपल्या बचत गटासाठी पैसे देणार आहेत. आताच मी तुम्हाला सांगितलं, आपल्याला काही वस्तू घ्यायच्या असतील तरी पण हे आपल्याला पैसे देणार आहेत. जर कुणाला काय विचारायचं असेल तरी विचारून घ्या.
आम्हाला जोड धंदा करायचा होता शिलाई मशीन, तर त्यासाठी काय काय कागदपत्र लागतील?
नाही काय कागदपत्र मॅडम सांगा की तुम्हीच.
हा, मी सांगते त्यांना.
कागदपत्राचा काहीच नाही विषय, डायरेक्ट आपण पैसे हे करणार आहे, देणार आहे. आणि त्यातनं काय तुमच्या हप्त्याला महिन्याला आपण हप्ता ठेवणार आहे, तर ते महिन्याला फक्त हप्ता भरायचा त्याचा. तुमचा आधार कार्ड आणि काय असेल ते मॅडमकडे तेवढं द्या फक्त.
आणि त्याला व्याज बीस काय मग पैशाला?
नाही नाही व्याज नाही, नाही काय नाही व्याज नाही नाही.
नाही ना?
अजून कुणाला काय घ्यायचं असलं तरी सांगा.
ती पैसे देणार मग
हां, ती मशीन ही घ्यायला तुम्हाला पैसे देणार आणि त्याचं तुम्ही फक्त हप्त्याने पैसे भरायचे त्याचे.
हप्त्याने.
हां, मशीन ही घेऊन दिलं का नाही, मशीन समजा 20,000ला असेल तर त्या 20,000ची मशीनचे पैसे फिटोस तर हप्ते भरायचे असं.
हा हा हा.
आणि मग ते केलं तर त्याला ही पाठवायचं म्हणलं तर कुठं?
काय
ते
ते करू की आपण तालुक्याच्या ठिकाणी आपण ते करू की तुम्ही तयार हे कर, तुम्ही पापडचं.
ते देणार की. हा, अहो ते आपल्याला सगळं सामान म्हणजे ते हे सांगणार आपल्याला माहिती, आपण किती दिवसात द्यायचं, काय करायचं, सगळं करणार ते.
हां, आणि तुमचं हां, आणि तालुक्याच्या ठिकाणी आपण तो तुमचा माल काय होईल ते विकू की आपण तिकडं, आणि त्यातनं काय चार पैसे येतील ते तुमचाच फायदा होणार आहे.
हा, बरोबर. हो. हा, हा.
10 बाया अशा लागतात ना घरी आपल्या बसल्या तर 10 बायांनी केलं तर ती 10 बायात फिटून बी जात.
हम्म.
हा, मग तेच की आता आपला 10 जणीचा गट आहे का नाही, मग त्याच्यासाठी तर आणले ना मी आणला बोलवून.
हा,
आपण घेऊ ना आपल्याला काय काय पाहिजे ते.
अशा बशा बाया असल्या तर
हम्म.
बसून.
हम्म.
करून पॅक करून.
सर, हे आपल्याकडे लेडीज नवीन आलेले एक, आणि आणखीन आहेत दोघी तिघी, ते येणारच आहेत.
हां, पण मॅडम हे असं 4-5 अन् 7-8 बायका चालणार नाही बरं का.
हम्म.
तुमच्या बचत गटात किती महिला आहे ना, सगळ्या पुढच्या वेळेस मिटिंगला पाहिजेत. हां, आणि रामड्या आपण त्या महिलांना हे केलंय, ती किती महिला आहे त्या?
बरं बरं.
हा, सांगितलं त्यांना.
हां, तर ते आमच्या बी तिकडं पलीकडे महिला आहे त्या, त्या बी पुढच्या वेळेस घेऊन येतो इथं बचत गटाला. हं?
बरं बरं, चालेल.
ह्या बचत गटात 10 महिला आहेत आमच्या.
हां, आणि तिकडल्या 50 एक महिला आहे त्या, ते सगळा एकच बचत गट, मोठा बचत गट करू आपण.
येते की.
आपण आपण सगळ्यालाच बोलवू ना, म्हणजे मग सगळ्या सरांचं काय म्हणणं आहे
50 नाही, बऱ्याच आहेत.
बऱ्याच आहेत का तिथं?
की प्रत्येक प्रत्येक मिटिंगला प्रत्येक लेडीजने आलंच पाहिजे इथं, असं
हा, 50 आहेत.
हा
सरांचं म्हणणं आहे. म्हणजे कसं त्याच्यामुळं काहीच गोंधळ होत नाही गटामध्ये. आपापलं पैसे दिलं इथं गटात भरलं तर काहीच गोंधळ होत नाही की हिचं कमी आलं तिचं कमी आलं, असं काहीच होऊ शकत नाही.
चालतंय मग मॅडम, सांगा त्यांना माहिती, आम्ही जातो.
हो हो चालेल, हां सांगते.
हा चल राम.
गुड्डू दादा, ओ गुड्डू दादा थांबा की, ओ गुड्डू दादा, ओ गुड्डू दादा, ओ थांबा की. अहो पार घसा पार दुखायला लागला की.
काय रे वाघ बिग लागलाय काय माग एवढा बॉम्ब आलतोय
मी इतक्या हाका मारताय, तुम्ही पुढेच ताणताय गाडी.
पुढं सांगताय म्हणजे? बस गाडी चल.
अहो तुम्हाला एक सांगायचं आहे, ऐकून घ्या.
अरे काय तुझं ऐकायत नाही आता, बचत गट लावला आता 50-60 माय बायकांचा. हा त्याच्यामुळं काय ऐकत नाही मी आता सगळ्या बायका.
अहो दम तर. अहो कशाच्या महिला कशाचं काय.
अरे त्या महिलांना उद्योग हे सगळं मोठं करून द्यायच्यात. तू बस गाडी चल पटकी ना तू.
अहो त्या महिला बेला राहू द्या बाजूला, त्या गेल्या ना पळून.
अरे येत्याल की मग, पळून गेले म्हणजे येत्याल की माघारी. बस तू गाडी चल.
अहो आता कशा येत्या, गेल्या की पळून.
अरे पळून गेल्या म्हणजे गावात घर आहे की त्यांची, पळून गेले म्हणजे कुठे गेल्या येत्याल.
अहो त्या ऊस तोडीवाल्या होत्या,
उस्ती वडवाल्या मग त्या जाऊ दे की उस्ताडीवाल्या, तू बस.
ऊस तोडीवाल्या त्या गेल्या, ऊस सोडून गेल्या. आता कसं सांगू तुम्हाला, त्यांची टोळी गेली.
अरे ऊसतोडीवाल्या गेल्या, टोळी गेली, जाऊ दे की त्यांचं आपलं काय आहे, आपल्या गावातल्या बचत गटांचा विषय आहे ना.
अहो त्या जमा केलेल्या महिला त्याच तर होत्या.
काय ऊसतोडीवाल्याला पैसे वाटलं काय तो?
मग आता तुम्ही काय म्हणला, एका दिवसात आपल्याला इतक्या महिला झाल्या पाहिजे. उलट मी 50च्या वर केल्या, मला काय माहित त्या जात्या निघून म्हण. आणि उलट त्या,
अरे पण हरामखोरी तर गावातल्या म्हणलं होतं तुला मी. हा
अहो पण त्या गावातल्याच होत्या ना. मी तिथं विचाराय
आणि सगळे पैसे त्यांना दिलं का?
गेलो तर ते त्यांच्या मालकाचा पण ऊस नाही तोडला आणि त्या गेल्या वाट.
आता
आता काय गेल्या,
पैसे
पैसे गेले.
पैसे गेलं सांगतोय अजून. हा
आता मी काय करू, गेल.
तुला काही असलं काहीतरी प्लॅन सांगतो, गेला का नाही पैसे? बस त्या मॅडम कडे जाऊ आपण, बस लवकर. काय उपाय निघतोय का बघू मॅडम कडे.
अहो त्या मशीन घेण्यासाठी, शिलाई मशीन घेण्यासाठी कसली कागदपत्र लागते ती?
सांगते की तुला, थांब की जरा. आधार कार्ड एक लागतंय.
हा.
बाई, ही का आले ती?
का रे?
मॅडम काय राव तुम्ही फसावलं राव मला.
हां, काय फसवलं?
राव त्या महिला गेल्या ना पळून राव, ते बचत गटामधल्या 2 लाख राव तुम्हाला दिलं.
कुठल्या? अरे पण माझ्या आहेत की महिला सगळ्या.
अहो, ह्यानी बांधल्या होत्या त्या ऊसतोड कामगार, ते गेले ना पळून राव.
आता मग त्याचं मी काय करणार?
पण तुम्हाला सांगायला पाहिजेत ना आम्हाला की बाबा ह्याच्यात पैसे गोतावता, ह्याच्यात असं धोका होऊ शकतो, पैसे बुडू शकतात, हे तुम्ही सांगायला पाहिजेत ना आम्हाला राव.
अरे होय, अरे हा बरोबर आहे तुझं सगळं, पण आता त्या महिला कोण आहेत काय आहेत मला पण काय माहित नाही. ह्यांनी कागदपत्र आणून दिली, त्या बायका आल्या, मी त्यांना दिले ग पैसे तू दिलेले, मला थोडीच माहिती आहे यातलं.
नाही नाही, काय करावं लागेल तुम्हाला ते 2 लाख रुपये द्यावं लागतील. काय रामड्या?
मी माझ्या बायकांची जबाबदारी घेते. ती जी कागदपत्र ह्यांनी आणली होती ना, त्या महिलाची एकीचीही मी जबाबदारी घेणार नाही.
नाही नाही तसं नाही, तुम्हाला 2 लाख द्यावं लागतील, नाही तर मी पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा करील बरं का. मग आपलं नेटवर्क लय लांब आहे. रामड्या सांग की तू
वहिनी म्हणजे आपले बी पैसे बुडालो होय.
होय, आमचं पण बुडालं होय.
आय.
काय रे दादा, काय चाललंय तुझं?
अगं बाई, तुझं नाही पैसे बुडवलं.
हा, चूक तुझी आहे ना?
काय चाललंय?
तुला कळायला पाहिजे ना कुठे पैसे इन्व्हेस्ट करायचे कुठे नाही.
प्रेमाची भांडणं यांच्या घरी, लैला मजनूची जोडी ही भारी. नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव, हे नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव. जणू बाकीचे सगळे वराड, तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.